नमस्कार, मी कल्पना नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला, गावचं घर आपलं किती झालेलं आहे ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बाहेरून बघा असं दिसतं आहे ते. आता हे बघा इतकं काम झालेलं आहे, आपला कलर बाकी आहे. चला आतमध्ये काय काय कामं केले ते तुम्हाला सांगते. आता इथे बघा बाहेरच्या साईडला ना भरपूर असे नारळाचे झाडं लावलेले, काही केशरचे आंबे लावलेले आहे. आता ते पण आपल्याला त्याची पण साफसफाई करायची, म्हणजे गवत काढायचं बाहेरचा. हे बघा ह्या पद्धतीने दिसतं. आता चला इथे बघा पोर्चला आहे ना बाहेरून आहे ना भिंतीला छान अशी टाईल्स लावून घेतलेली. खालच्या साईडला पण तुम्ही लादी बघू शकता कशी लावलेली आहे ती. चला व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता इथे बघा बसण्यासाठी बाहेर जागा बनवलेली आहे. आता हा बघा इथे दिसताना हा पूर्ण ओटा आहे आणि तो पूर्ण किचनच्या बाहेर आहे ना, म्हणजे एक दरवाजा केलेला आहे बाहेर येण्यासाठी आणि तो दरवाजा आहे ना तिथपर्यंत आपली ही खालची टाईल्स आहे. आता इथे बघा समोरच्या बाजूला आहे ना भिंतीला टाईल्स लावून घेतलेली आहे. हे बघा आता हा ओटा आहे ना पुढच्या साईडला तिकडे त्या साईडला निघतो. आता तो पुढे तुम्हाला दाखवते. ही आपली पोर्चच्या खालची जागा आहे बाहेरची. चला आता आपण इथे हॉलमध्ये जाऊ. आता इथे बघा हॉलमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला एक खिडकी दिसते आणि उजव्या साईडला पण दोन खिडक्या ठेवलेल्या आहेत आणि पूर्वेला पण एक खिडकी ठेवलेली आहे. बघू शकता, म्हणजे एक साईडला दोन खिडक्या आहे आणि पाठीमागे आणि समोर एक एक खिडकी. आपला इतका मोठा हॉल आहे. आता आपली लादी बसून झालेली आहे. लादी कशी बसवलेली ती पण सांगा. हे बघा आता जिथे खिडक्या बसवल्या ना तिथे ना जागा ठेवलेली भरपूर अशी, म्हणजे इथे बघा आपण बसू पण शकतो वरती. आता अजून खिडक्या वगैरे बनवायच्या, म्हणजे लावलेल्या नाही अजून, त्या लावायच्या आहे आपल्याला. आता इथे बघा बाहेरचं पण तुम्हाला दाखवते. गहू केलेला आहे तो वरून खूप सुंदर दिसतो. गहू पण आता एकदम ओंब्यावरती आलेला आहे किंवा हुरड्यावरती आलेला आहे. चला वरती गेल्यानंतर आहे ना खूप सुंदर दिसतंय. चला आता तिथे आल्यानंतर हॉलमध्ये आपण आल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला किचनमध्ये जायचं आहे. आता इथूनच किचनचा हा दरवाजा आहे, किचनमध्ये आपण जाऊया. आता इथे बघा किचनमध्ये आल्यानंतर हा पण एक बाहेर जाण्यासाठी किचनमधून एक दरवाजा ठेवलेला, पुढे तुम्हाला दाखवते. आता लगेच किचनमध्ये आल्यानंतर डाव्या साईडला आहे ना इथे बघा मार्बलची ही मांडणी बनवून घेतलेली डब्बे वगैरे ठेवण्यासाठी इथे. हे बघा आता या पद्धतीने बनवलेली आहे आणि त्याच्यावरती पण आहे ना इथे पण डबे ठेवण्यासाठी बनवलेलं आहे.
आता आपलं अजून बरंच काम बाकी आहे, म्हणजे बरंच म्हणजे फक्त कलर वगैरे राहिलेले आहे, नळ वगैरे फिटिंग करायचे राहिलेले आहे, दरवाजे वगैरे, बाकी झालेलंच आहे आपलं काम. आता इथे आल्यानंतर हे बघा, इथे ना दोन नळ आहेत. हा नळ काढलेला आहे, जे आपण पिण्याचं फिल्टर करतो ना पाण्यासाठी हा नळ काढलेला आहे. आणि तिथेच आपल्याला फ्रीज पण ठेवायचं आहे, फ्रीजला जागाही बनवलेली आहे. एल आकाराचं किचन ओटा काढलेला आहे, बघू शकता, लांबून दाखवते. किचनला ह्या पद्धतीची टाईल्स लावलेली आहे. इथे आपलं बेसिंग आहे आणि बेसिंगच्या एकदम मध्यभागी सेंटरला हा नळ घेतलेला आहे. आता इथे आपल्याला म्हणजे व्यवस्थित असं सेंटरला नळ असला म्हणजे भांडे वगैरे व्यवस्थित धुता येतं किंवा पाणी भरता येतं. किचनला मोठी अशी पूर्वेच्याच बाजूला खिडकी ठेवलेली आहे समोरच, आणि समोर रस्ता दिसतो, एकदम रोडलाच खेटून आपण घर बांधलेलं आहे. आता त्या बाजूला दिसतं ती पण आमची शेती आहे आणि ह्या बाजूला रस्त्याच्या बाजूला ही पण आमची शेती आहे. आता किचनची टाईल्स कशी आहे ते पण सांगा. आता इथे आल्यानंतर आहे ना, इथे दोन मार्बलचे तुकडे टाकलेले आहे काही पण ठेवण्यासाठी. आता किचनला इकडे पण एक मोठी खिडकी ठेवलेली आहे. एल आकाराचा किचन आहे, ओटा. किचनला पण ओट्याला मार्बल टाकून घेतलेलं आहे. आता तिथून पण आल्यानंतर इथे ना असं मिक्सर वगैरे ठेवण्यासाठी इथे बनवलेलं आहे, म्हणजे काही पण ठेवू शकतो, पण तिथे थोडंसं मार्बलचं त्यांनी असं बनवून दिलं. त्याच्यानंतर हे बघा, आता लांबून दाखवते, असं दिसतंय किचन ओटा. लादी पूर्ण झालेली आपली टाकून. इकडे बाहेर जायचं हॉलमधून. आता तिथून लगेच आपल्याला आहे ना किचनमधून बाहेर जाता येतं. आता हे बघा, तुम्हाला दाखवते इथून या पद्धतीचं किचन आहे. आता इथून लगेच आपल्याला उजव्या साईडला आहे ना बाहेर जायचं आहे. किचनमधून आपण भांडे कपडे धुण्यासाठी ना हा दरवाजा पण बाहेर काढलेला आहे बाहेर जाण्यासाठी, आणि तिथून बाहेर ओटा काढलेला आहे तो. चला आता बाहेर जाऊ आपण किचनमधून, किंवा कोणी पाहुणे वगैरे आले तर आपल्याला इकडनं ह्या बाजूनं पण किचनमधून आपल्याला येता येतं, पाहुणे वगैरे हॉलमध्ये बसतात त्यावेळेस. आता इथून बघा, हाच ओटा आहे ना आपला पोर्च आहे ना, तिथून सुरुवात होते तर इथपर्यंत आहे, बघू शकता. आता पुढे दाखवते तुम्हाला. इथे पण एक नळ काढून घेतलेला आहे, तो नळ आहे ना म्हणजे कपडे भांडे करण्यासाठी ही भिंत टाकून घेतलेली आहे. आता इथून बघा समोरच्या बाजूला बघितलं ना तर तिथे आपलं इथून आपण मध्ये गेलो तेव्हा हॉलमध्ये हे बघा हा ओटा आहे ना पूर्ण इथे बघा किचनमधून आपण बाहेर आलो ना तिथपर्यंत आहे. इथून पायऱ्या आहे वरती चढण्यासाठी, म्हणजे किचनमध्ये येण्यासाठी. इथे पण मार्बलच्याच पायऱ्या बनवून घेतलेल्या आहे. चला आता परत आपण किचनमध्ये जाऊया. आता किचनमध्ये गेल्यानंतर आहे ना लगेच आहे ना डाव्या साईडला आपल्याला जायचं आहे. वरती आपण जिना बनवलेला आहे, पण आता इथे बघा किचनमध्येच आहे मी अजून. आता समोरच इथे आपलं टॉयलेट बाथरूम आहे, हे बघा. आता इथे डाव्या साईडला टॉयलेट आहे आणि उजव्या साईडला बाथरूम केलेलं आहे. आता बाथरूमच्या बाहेर इथे ना बेसिंगला जागा ठेवलेली आहे हात धुण्यासाठी. इथे बेसिंगला छान जागा भेटली. आता ही टाईल्स बसवलेली आहे बाथरूमची, बघू शकता कशी आहे. हे बघा दोन आपले बाथरूम आहे, दोन टॉयलेट आहे, वरती पण आहे आणि खाली पण आहे. आणि पूर्ण खालीवर अशीच टाईल्स बसवलेली आहे टॉयलेट बाथरूमला. हे नळ वगैरे काढलेले आहे, शॉवरचं वगैरे पण इथे नळ वरती काढून घेतलेला आहे. हा बघा इथे. आता त्याच्यानंतर आपण हे बघा ह्या दुसऱ्या साईडला अशी लादी बसवलेली किंवा टाईल्स बसवलेली. आता इथून बघा बाथरूममधून बाहेर आलं ना लगेच आपला किचन ओटा दिसतो. आता हे आमचे घरचेच मुलं आहे. आता आपण इथे बघा हे टॉयलेटच्या शेजारीच आहे ना, किचनमधूनच आपल्याला हा जिना जातोय वरती. जिना आम्ही किचनमधूनच घेतलाय वरती जाण्यासाठी, बाहेरून नाही काढला. आता जिन्याच्या खाली ना भरपूर अशी जागा भेटलेली आहे. हे बघा इथे भरपूर आपण काही सामान ठेवू शकतो. हे बघा इथे भरपूर अशी जागा भेटलेली जिन्याच्या खाली. हे बघा, चला आता आपण आहे ना जिन्याने वरती जाऊ. आता जिन्याला पण आहे ना पूर्ण मार्बल टाकून घेतलेलं आहे. आता जिन्यामधून वरती आल्यानंतर आहे ना लगेच मोठी अशी खिडकी ठेवलेली. अजिबात घरामध्ये अंधार नाही पडला पाहिजे, प्रकाश भरपूर पडतो आणि हवा पण खेळती राहते. हे बघा इथे आल्यानंतर आहे ना लगेच आपल्याला मोठी खिडकी समोरच दिसते. चला आता इथून परत आपण वरती जाऊ. खाली हॉल काढलेला आहे आणि किचन काढलेलं आहे. किचन आणि हॉलच्या वरती आपल्याला 3 रूम भेटलेले आहे, ते पण दाखवते. आता इथे आल्यानंतर आहे ना उजव्या साईडला परत वरती जातो आपला जिना, पण आपल्याला डाव्या साईडला इथे जायचं आहे. तर डाव्या साईडला लगेच आपलं खाली जसं टॉयलेट बाथरूम आहे तसंच वरती पण टॉयलेट बाथरूम आहे. हे बघा आता इथे आपलं लगेच टॉयलेट बाथरूम पहिले लागतं. आता इथे आपलं अजून भांडं बसवायचं आहे, बाकी अजून थोडंसं काम बाकी राहिलेलं आहे. आणि त्याच्या शेजारी इथे आपलं लगेच बाथरूम पण आहे, इंग्लिश टॉयलेट आहे इथे वरती. आता इथे बघा बेसिंगला जागा आहे, जशी खाली आहे ना तशीच इथे पण जागा ठेवलेली आहे. आता हे आपलं बाथरूम आहे वरचं. आता तिथून बाथरूममधून बाहेर आल्यानंतर आहे ना आपल्याला समोरच एक बेडरूम आपल्याला दिलेला आहे किंवा काढलेला आहे आम्ही. हे बघा आता समोरच एक मोठी खिडकी आहे. हा पहिला आपला बेडरूम आहे. आता इथे बघा दोन खिडक्या ठेवलेल्या आहे आणि ह्याच बेडरूमला बाहेर जाण्यासाठी गॅलरी पण बनवलेली आहे. हे बघा इथे आपला रोड दिसतो किंवा रस्ता दिसतो, अगदी जवळच आहे. आता इथे पण वरती ना हे बघा डब्बे वगैरे ठेवण्यासाठी इथे बनवून घेतलेलं आहे. आता इथली आपली ही गॅलरी बाहेर जाण्यासाठी. आता इथून आमचं समोरचं जुनं घर दिसतंय, बघू शकता. आता इथे हे छोटंसं पत्र्याचं आहे ना, ते कामगार लोकांनी बांधलेलं होतं, ते पण इथे राहतात. चला आता त्याच्यानंतर आपल्याला या रूममधून आहे ना परत मध्ये जायचं आहे, पण आपल्याला आता उजव्या साईडला जायचं आहे इथून बाहेर निघाल्यावर. हे बघा हा समोर आपलं टॉयलेट बाथरूम. आता उजव्या साईडला आपल्याला जायचं आहे. खालच्या साईडला आहे ना थोडंसं हे बघा असे ब्लॅक कलरची ते मार्बल टाकून घेतलेलं आहे. चला आता इकडे आपल्याला उजव्या साईडला आहे ना आपला पोर्च आहे, ते पुढे दाखवते, पण आपल्याला आता डाव्या साईडला जायचं आहे. तिथे पण आपलं एक बेडरूम निघालेलं आहे किंवा काढलेलं आहे. आता इथे आल्यानंतर आहे ना हे बघा ही एक रूम आपल्याला भेटलेली आहे. आता इथे पण वरती दोन खिडक्या आहे ह्या रूमला पण, आणि इथे पण आम्ही छान असं काही पण सामान ठेवण्यासाठी बनवून घेतलेलं आहे. आता ही बघा मोठी खिडकी ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये बघा ही शेती आमचीच आहे, बाजूना गहू वगैरे केलेला आहे. अगदी 15 दिवसामध्ये आपला गहू कापायला पण येईल. वरून परत दाखवते कसं दिसतं ते. त्याच्यानंतर इकडच्या साईडला बघा भुईमुंग केलेला आहे, उन्हाळ भुईमुंग घराच्याच बाजूला. हे बघा आता त्याच्यानंतर आपण आता ह्या रूममधून समोर जाऊ. आता आपल्याला पोर्चवरती जायचं आहे. आता इथे पण आपल्याला ही रूम निघालेली आहे. आता इथून आपल्याला बाहेर पोर्चवरती जायचं आहे. इथे पण ह्या रूमला पण मोठ्या दोन खिडक्या ठेवलेल्या आहे. आता इथून बाहेर आल्यानंतर आपण पोर्चला म्हणजे इथे आलेलो आहे पोर्चवरती. आता जशी आपण खालच्या साईडला पोर्चला खाली ओट्यावरती लादी टाकलेली तशीच इथे पण वरती अशी लादी टाकून घेतलेली आहे.
समोर पण हे बघा असं दिसतं, बघू शकता. हे बघा ही बाजूला आपली शेती आणि रस्ता दिसतो, रस्त्याच्याच बाजूला ना आमची जुनी शेती आहे, ही नवीन शेती आहे. चला आता परत आपण आहे ना वरती जाऊ. आता टेरेसवरती लादी बघू शकता कशी आहे, पूर्णच रूमला अशीच लादी टाकलेली आहे. आता हे बघा आपण ह्या 3 रूम बघितल्या. आता आपल्याला इथून परत आपल्याला आता ह्या जिन्यानी वरती जायचं, इथपर्यंत आपण आलो. चला आता इथून आपण टेरेसवरती जाऊ. टेरेसवरून कसं दिसतं वरून ते दाखवते. आता आपला फक्त कलर बाकी आहे आणि थोडंफार असं मधलं काम, दरवाजे वगैरे खिडक्या हेच राहिलेलं. इथे पण मोठी खिडकी ठेवलेली बघा. चला म्हटलं गावाला गेली ती 2 दिवसासाठी तुमच्यासोबत शेअर करूया घर आपलं कसं झालेलं आहे ते बघू शकता. चला आता इथे आल्यानंतर आपला जिना संपलेला आहे. आता हे आपण टेरेसवरती आलो. पायऱ्या पण छान बनवलेल्या आहे त्यांनी. हे बघा आता इथे आल्यानंतर वरून तुम्हाला कसं दिसतं ते दाखवते. आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता त्या बाजूला दिसतं ना ती आमची जमीन आहे जुनी, रस्त्याच्या बाजूची, झाडं वगैरे दिसतं बघा तिकडे. आणि ह्या बाजूला ही आता नवीन जमीन घेतली, त्या जमिनीत आम्ही घर बांधलेलं आहे. चला व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद. वरचं टेरेस बघू शकता तुम्ही, तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. माझं गावचं घराचं काम चालू आहे ते बघू शकता. आता इथे आल्यानंतर आहे ना, इथे बघा ही शिडी बनवून घेतलेली, याच्यावरती पाण्याची टाकी ठेवलेली. शिडी डायरेक्ट जॉईन नाही केली कारण का घरी आमचे छोटे छोटे मुले ते पण वरती चढतील म्हणून आम्ही ना थोड्या वेळासाठीच लावणार आहे, ती बाजूला काढून ठेवणार. आता तिथून टेरेसवरती आल्यानंतर हे बघा मोठं आंब्याचं झाड आहे, त्याच्या खाली बघा इथे आमचे गाई गुरं किंवा गायींचे वासरं बांधलेले सावलीला. आता बाजूला हे बघा गहू आलेला आहे सोंगायला, म्हणजे हा हुरड्यावरतीच आलेला आहे. त्याच्याच बाजूला आहे ना तिथे आमची विहीर आहे. आता विहीर आहे ना, विहिरीच्याच बाजूला सोलर बसवलेलं आहे. अगदी 15 दिवस झालेले सोलर आम्ही बसवलेलं आहे. बघू शकता, थोडंसं झूम करून दाखवते. आता तिकडे पण जायला वेळ नाही भेटला. हे बघा तिथे सोलर बसवलेलं आहे. चला त्याच्या बाजूला इकडे ह्या बाजूला भुईमुंग केलेला आहे, खालून पण तुम्हाला दाखवलं खालच्या रूममधून आणि वरून पण दिसतंय या पद्धतीने. आता इथे बघा खाली ना घराच्या बाजूला पहिलेच आम्ही खूप आंब्याची झाडं लावलेले, पण थोडेसं पाणी वगैरे नसतं किंवा लाईट नसते त्याच्यामुळे थोडेसे छोटेच राहिलेले झाडं. आता ह्या वावरामध्ये पहिले टॅमॅटो केल्या, त्या टॅमॅटोचे ते बांबू गोळा करून ठेवलेले आणि इथे रस्ता आहे आपला, बघू शकता. आता ह्या निरगिली पण आहे, त्याच आमच्या आहे, त्या बाजूनं आहे त्या, त्या पण तोडायच्या आहे आता. ह्या पद्धतीने बघा वरून असं दिसतं आणि हा रोड चालला आहे बघा इकडे गावामध्ये, अगदी 2 मिनिटावर गाव आहे. चला म्हटलं व्हिडिओ दाखवूया. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद तुमचे.